नमस्कार, महा एम टी व्हीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर व्हिडिओग्राफर साक्षर आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला पाकिस्तानवरती झालेल्या इराणी हल्ल्याबद्दल सांगितलं होतं. त्यावेळेलाच असं वाटत होतं की हा हल्ला pakistan नुकताच झाला असल्यामुळे त्याच्यावरती उत्तर द्यायला थोडा वेळ घेतला तरी उत्तर दिल्याशिवाय pakistan राहणार नाही, आणि तसंच झालं. पाकिस्तानींनीही त्याचप्रमाणे नुसता मिसाईल नव्हे तर पाकिस्तानी हवाई दलानेसुद्धा इराणवरती हल्ला केला. आता या हल्ल्यांच्याबद्दल एक सूत्र आपण लक्षात ठेवलं पाहिजे. पाकिस्तानने जो हल्ला केला त्या ऑपरेशनला त्यांनी नाव दिले मार्क बर सरमाचर. हा फारसी भाषेतला शब्द आहे, म्हणजे इराणची जी फारसी भाषा आहे. मार्क बर म्हणजे डेथ टू, त्याचा मृत्यू असो. मार्क बर सरमाचर म्हणजे खरं म्हणजे सरमाचर म्हणजे स्वातंत्र्य योद्धे, किंवा हा बलुची भाषेतला आहे. सरमाचर हा शब्द स्वातंत्र्य योद्धे म्हणजे बलुची जे दहशतवादी आहेत, पाकिस्तानच्या दृष्टीने दहशतवादी आहेत, त्यांना मारण्याकरता ही ऑपरेशन आम्ही केली आहे असं पाकिस्तानने सांगितलं. गंमत म्हणजे इराणींनी जो हल्ला केला पंजगूर शहरावरती, इराणनीसुद्धा तेच केलं की बलोच स्वातंत्र्य योद्धे जे इराणमध्ये सुद्धा टेररिझम करतात असा इराणचा दावा आहे, त्यांना इराणनी मारलं. आता हा प्रकार काय आहे ते आपण समजून घेतलं पाहिजे. बलुचिस्तान हा जो प्रांत आहे ते बलूच लोकांचा प्रांत प्रत्यक्ष पाहिला तर खूप मोठा होता. त्याचा अर्धा भाग इराणमध्ये आहे, त्याला सिस्तान म्हणतात, म्हणजे इराणचंसुद्धा त्या प्रांताचं नाव सिस्तान असं आहे. आणि एक भाग त्याचा उत्तरेला अफगाणिस्तानातसुद्धा आहे. तर साधारण असं प-, मानलं जातं की, अ, पाच एक लाख बलोच हे <clears throat> बलोचांची एकूण संख्या नव्वद लाख आहे. त्याच्यातले काही बलोच जवळजवळ तीस एक लाख बलोच तरी, अ, इराणमध्ये राहतात. ते iran आणि पाकिस्तानमधली जी नऊशे नव्वद किलोमीटरची सरहद्द आहे त्या सरहद्दीवरनं हे बलोच सुखेने व इकडून तिकडे ये जा करतात. लक्षात ठेवा, बलोच ही सुन्नी लोकं आहेत, iran हा शिया प्रदेश आहे, पण सिस्तान हा बलुचांचा ओरिजिनल प्रदेश आहे, त्यामुळे ते स फ्रीली एक दुसऱ्यांच्या प्रदेशात जातात. पण त्यातले काही बलोच पन्नास हजाराहून जास्त हे अफगाणिस्तानात सुद्धा आहेत, त्यामुळे तिथेसुद्धा बलोचांचं, अ, आवागमन चालू असतं. तर मुळात ही जी बॉर्डर आहे pakistan आणि, अ, इराणच्यामध्ये किंवा pakistan आणि अफगाणिस्तानच्यामध्ये, याला गोल्डस्मिथ लाईन असं म्हणतात. एका ब्रिटिश डिप्लोमॅट गोल्डस्मिथ यांनी ती बॉर्डर आर्टिफिशियली तयार केलेली होती. खरं बलुचिस्तान हे या सगळीकडे पसरलेले आहेत आणि त्यांना नॅचरली स्वातंत्र्याची आकांक्षा आहे. त्यांना असं वाटतं की या स्वातंत्र्यामध्ये आपल्याला भारताने मदत करावं.
मागे जे मी तुम्हाला नैला कादरींचं नाव सांगितलं होतं, त्यांच्याशी माझं बोलणं झालं होतं, तर त्या आपल्या भाषणात सांगायच्या की सिस्तानपासनं कराचीपर्यंत बलुचिस्तान आहे. मी त्यांना म्हटलं हे भाषण जर तुम्ही सारखं करत राहिलात तर इराणची तुमच्यावरती वक्रदृष्टी वळेल आणि तसं झालं तर आम्ही तुम्हाला मदत कशी करणार? आमचा मदत जे मदतीचा मार्ग हा इराणमधनंच जातो, आम्ही जर मदत करत असलो तर. त्यांच्या ते लक्षात आलं आणि त्यांनी ते सिस्तानचं सगळं ड्रॉप केलं. पण म्हणून काही त्यांच्या मनातली आस गेलेली आहे असं नाही. तर सांगण्याची गोष्ट अशी की pakistan आणि iran दोघांचा कॉमन शत्रू हा बलूच आहे. पण त्याचं काय करतात बलूच लोकं, जे सुन्नी लोकं आहेत, बलूच सुन्नीच आहेत, पण त्यांचे जे टेररिस्ट आहेत टेररिस्ट ते इराणमध्ये जाऊन काहीतरी टेररिझम करतात. त्यामुळे त्यांना मारायचं, इराणना त्यांना मारायचं होतं, म्हणून त्यांनी त्यांचा बेस जो पंचगूरमध्ये होता तिथे मारलं. आणि पाकिस्तानी सैन्याचा तर बलूच नॅश नॅशनल फ्रंट आणि बलूच लिबरेशन आर्मी या दोन संघटनांवरती राग आहेच, कारण ते पाकिस्तानात दहशतवादी हल्ले करतात. त्यांची हेडक्वार्टर इराणमध्ये आहेत, म्हणून त्यांनी इराणमधल्या त्यांना मारलं. आता इथे जागतिक राजकारणाचे फासे कसे पडत आहेत त्याचा आपण एक बघूया कसं चाललं आहे. iran सध्या अनेक फ्रंट्सवरती भांडतोय. हमासला मदत करतोय, हिजबुल्लाला मदत करतोय, हौती बंडखोरांना मदत करतोय, ज्यांच्याद्वारे लाल समुद्रामधला ट्रॅफिकसुद्धा सध्या फार एफेक्टेड आहे. आपल्या जहाजांवरती म्हणजे भारताच्या जहाजांवरती सुद्धा हौती बंडखोरांनी हल्ले केलेले आहेत, भारताने त्याला प्रत्युत्तर देखील दिलेलं आहे. तसंच आता अकरा देशांच्या नौसेना या लाल समुद्र आणि एडनच्या आखातामध्ये गोळा झालेल्या आहेत, त्यामुळे हौतींवरती हल्ले चालू आहेत. अमेरिकेने तर हौतींवरती बॉम्बिंग केलेलं आहे. इराकमध्ये जी इराणचे सहानुभूतीधारक आहेत त्यांनी इराकमध्ये आपले तळ स्थापन केले असल्यामुळे अमेरिकेने त्यांच्यावरती बॉम्बिंग केलं आहे. इराकमधले जे इराणी लोकं जमलेली आहेत त्यांच्यावरती अमेरिकेने बॉम्बिंग केलं आहे. इराणनीसुद्धा इराकच्या जवळपास जे अमेरिकी कॅम्प्स आहेत त्याच्यावरती बॉम्बिंग केलं आहे. म्हणजे iran तिकडे भांडतोय, iran सगळीकडे भांडतोय. त्याशिवाय इराणमधल्या ज्या स्त्रिया आहेत त्यांनी हिजाब घातला पाहिजे याच्याकरता जे कट्टरपंथीय शिया मुस्लिम तिथे दंगल करतात आणि स्त्रियांना मारलं त्यांनी, मध्ये एका बाईला तिने हिजाब घातला नाही म्हणून इतकं मारलं की ती बिचारी, तिचा मृत्यू झाला. तर इराणमध्ये प्रचंड असंतोष आहे. त्या असंतोषावरनं लोकांचं लक्ष वेधायला सुद्धा असं करायला लागतं. पाकिस्तानची तर काय परिस्थिती आपल्याला माहीतच आहे. पाकिस्तानमध्ये आता आठ फेब्रुवारीला निवडणुका व्हायच्या आहेत, झाल्या तर, पण निवडणुका जर झाल्या तर नवाज शरीफ निवडून येतील हे जवळजवळ नक्की आहे. आता इथे एक मला तुम्हाला राजकारणाचा पैलू उलगडून सांगायचा आहे. pakistan आणि इराणचे संबंध एकोणीसशे एकोणऐंशीपर्यंत अगदी मित्रत्वाचे होते, कारण दोन्ही अमेरिकेचे घट्ट मित्र होते, pakistan काय आणि iran काय. पण इराणमध्ये एकोणऐंशी साली जी खोमेनींनी क्रांती केली त्यानंतर iran अमेरिकेचा कट्टर शत्रू झाला आणि अमेरिकेचा pakistan मित्र असल्यामुळे हे शत्रुत्व pakistan आणि इराणमध्ये निर्माण झालं. पुन्हा अफगाणिस्तानमध्ये जेव्हा सोव्हिएत सेना घुसल्या त्यानंतर अफगाणिस्तानच्या मुजाहिदीन.
मुजाहिदीनांना मदत करायला पाकिस्तानचा वापर अमेरिकेने केला. त्या मुजाहिदीनांनी अफगाणिस्तानमध्ये जे हजारा म्हणून शिया मुस्लिम आहेत आणि ज्यांचा इराणशी घट्ट संबंध आहे, पूर्व अफगाणिस पश्चिम अफगाणिस्तानमधले, त्यांना मारलं. त्या हजारो लोकांची कत्तल केली. मझारे शरीफमध्ये हजारो लोकं नुसती नाही तर इराणी डिप्लोमॅट्स जे होते त्यांनासुद्धा सुन्नी बंडखोर अफगाण जे होते, ज्यांना पाकिस्ताननी सपोर्ट केला होता, त्यांनी मारलं. तर तेव्हा तर iran आणि पाकिस्तानमध्ये प्रचंड वाकडं झालं. परंतु ते वाकडं पुन्हाच दुरुस्त कधी झालं तर बेनझीर भुट्टो राज्यावरती आली तेव्हा. बेनझीर भुट्टोचा नवरा आसिफ अली झरदारी हा स्वतः शिया आहे आणि त्याच्या पुढे जेव्हा आसिफ अली झरदारीचं राज्य आलं, पाच वर्ष तो अध्यक्षच होता पाकिस्तानचा, आपल्याला माहिती आहे. त्या काळात तर iran आणि पाकिस्तानचे संबंध अत्यंत मित्रत्वाचे झाले. एक गॅसची पाईपलाईन घालायची इराणमधनं पाकिस्तानपर्यंत असा एक करार झाला. पुढे हे सगळं सौदी अरेबियाला अजिबात आवडलं नाही, कारण सौदी अरेबिया आणि iran हे कट्टर शत्रू आहेत, शिया सुन्नी, आणि पुन्हा पश्चिम आशियामध्ये त्यांची एकमेकांवरती कुरघोडी चालू आहे. त्यामुळे सौदी अरेबिया हे मित्र कोणाचे? पाकिस्तानचे. पाकिस्तानमध्ये सौदी अरेबियाचे घट्ट मित्र कोण? नवाज शरीफ. नवाज शरीफ ज्या वेळेला बेनझीर भुट्टो गेल्यानंतर राज्यावरती, झरदारीनंतर जेव्हा नवाज शरीफ राज्यावरती आले तेव्हा मात्र त्यांनी हा सगळा प्रकार बदलला. ती पाईपलाईनसुद्धा बंद पाडली, ती पाईपलाईन होऊ दिली नाही. आज इराणनी पाकिस्तानावरती अठरा अब्ज डॉलरची नुकसान भरपाईची मागणी केली आहे, कारण पाकिस्ताननी पाईपलाईन बनवण्याकरता खर्च घेतला, पैसे घेतले आणि पाईपलाईन बनवलीच नाही. तर असं, आणि आता पुन्हा नवाज शरीफ जर राज्यावर येणार असले तर pakistan आणि इराणचे श- संबंध अनेक कटू होतील. दोन्ही देशांची गरज होती. इराणची गरज होती की त्यांना लोकल पॉप्युलेशनचं लक्ष दुसरीकडे वेधायचं होतं, म्हणून त्यांनी पाकिस्तानावरती जाऊन हल्ला केला. पाकिस्तानमध्ये निवडणुका येणार आहेत, त्यामुळे सैन्याची गरज आहे या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्याची, नाही तर सैन्य अतिशय वीक आहे असं लोकल लोकं समजतील, म्हणून पाकिस्तानने त्या हल्ल्याला प्रत्युत्तर दिलं. आता याच्यामध्ये भारताने काय केलं? माझ्या मते जयशंकर जेव्हा इराणला गेले तेव्हा जयशंकरनी कदाचित इराणला काही आवश्यक माहिती पुरवली असेल की दहशतवादी कुठे लपले असतील आणि त्याचा वापर इराणनी लगोलग केला, कारण भारताची सॅटेलाईट व्यवस्था सध्या अत्युत्कृष्ट आहे. आपले स्वतःचे सॅटेलाईट्स आहेत. कारगिलच्या वेळेला आपल्याला सॅटेलाईट पिक्चर्स अमेरिकेने दिले नव्हते, त्यामुळे आपण स्वतःचे सॅटेलाईट्स म्हणजे उपग्रह वरती लॉन्च केलेले आहेत, त्यामुळे आपली माहिती अद्ययावत असते. कदाचित ती माहिती इराणनी वापरली असेल. आपला उद्देश काय आहे की iran आणि pakistan यांची मैत्री कधीच झाली नाही पाहिजे. शिया सुन्नी त्यांचा जो भांडण आहे ते चालू राहिलं पाहिजे. म्हणजे पाकिस्तानची अर्धी फौज त्यांच्या पश्चिम सीमेवरती गुंतेल, काही फौज त्यांची उत्तर सीमेवरती तालिबानची भांडण करण्यात गुंतलेली आहे. आणि हे सगळं होत असताना कदाचित कुणी सांगावं, भारत पी ओ केचा प्रश्न निकाली काढेल, कारण त्यावेळेला पाकिस्तानचं सैन्य कुठल्याही बाजूला हल्ला करण्याच्या स्थितीत नसेल. असं झालंच नसेल असं मी सांगत नाही, परंतु या सगळ्याला आणखीन एक पैलू असा आहे की अमेरिका आणि इस्रायल यांचा कॉमन शत्रू आहे iran. त्यामुळे इराणला जितक्या बाजूनी त्रास देता येईल तितक्या बाजूनी त्रास हा दिलाच गेला पाहिजे. अमेरिकाने तोंड देखलं जरी म्हटलं असलं की iran आणि पाकिस्तानने समझोता करावा, किंवा युनायटेड नेशन्सचे चेअरमन अँटनी ग्युटेरस त्यांनीसुद्धा सांगितलं आहे भांडू नका भांडू नका वगैरे, पण माझ्या मते हे तोंड देखलं आहे, कारण हे दोघं जेव्हा भांडतात तेव्हा हे दोघं चीनचे सख्खे मित्र आहेत आणि ते एकमेकांशी भांडतात तेव्हा यांचं भांडण थांबवण्याकरता खरा प्रयत्न चीन करतोय. चीनची इच्छा आहे की यांनी अजिबात एकमेकांशी भांडू नये, <coughs> कारण दोघांना चीनच सगळं संरक्षण व्यवस्था वगैरे पुरवत आहे. अशी अगदी खिचडी झालेली आहे. पण <coughs> अशीच खिचडी एकोणीसशे तेरा साली झाली होती आणि अशीच खिचडी एकोणीसशे पस्तीस साली झाली होती. प्रत्येक देशाला दुसऱ्या देशावरती कुरघोडी करायची होती. युरोपामध्ये प्रसिद्ध घटना झाली होती की प्रत्येक देशाची इच्छा होती की आमचं राज्य वाढवावं. प्रत्येक देशाला वाटत होतं की दुसऱ्या राज्याची सीमा किंवा त्यांच्या ज्या वसाहती आहेत त्या आपल्या ताब्यात घ्याव्या आणि प्रत्येक देश आपली आपली सामरिक शक्ती वाढवत होता. आणि ही सामरिक शक्ती वाढलेली प्रत्येक देश हे जे होते, जर्मनी घ्या, फ्रान्स घ्या, ब्रिटन घ्या, इटली घ्या, थोडाफार रशियासुद्धा, ह्या सगळ्या देशांची सामरिक शक्ती वाढलेली असल्यामुळे दारूची कोठारं तयार होती. एक ठिणगी पडायची देरी होती. याचा ऑस्ट्रियन साम्राज्याचा राजपुत्र फर्डिनांड याची सर्बियामध्ये हत्या झाली, ती ठिणगी होती आणि त्या ठिणगीने युद्ध पेटलं, ते युद्ध म्हणजे पहिलं महायुद्ध. एकोणीसशे पस्तीस साली हिटलरनी सगळ्या ज्यूंचा संहार करायला सुरुवात केली होती आणि हिटलरना आपलं राज्य वाढवायचं होतं. हिटलरनी स्वतःची शक्ती वाढवली होती आणि व्हर्सायच्या तहाचा बदला घेण्याची भूमिका त्यांनी घेऊन जर्मन लोकांचा राष्ट्राभिमान चेतवला होता. ती ठिणगी पडली आणि दुसरं महायुद्ध सुरू झालं. सांगण्याची गोष्ट अशी की राष्ट्राराष्ट्रात भरपूर शस्त्रसंभार असला, आपसातले भांडणं असली, सुप्त किंवा समोर आलेली भांडणं असली तर एखादी ठिणगीसुद्धा या युद्धाला सर्वंकष रूप देऊ शकते. आता अगदी एडनच्या आखाताचीच गोष्ट घ्या. एडनच्या आखातात सध्या दहा देशाच्या नौसेना कार्यरत आहेत. इराणच्या अत्याधुनिक शस्त्रांमुळे यातली एखादी जर नौका बुडाली, लक्षात ठेवा, एखाद्या देशाची नौका बुडाली तर ती एक ठिणगी असू शकते. भारताचा तिथे अस्तित्व आहेच, भारताला काही त्याच्यात झालं तर ती एक ठिणगी असू शकते. पाकिस्तानच्या निवडणुकांच्या आधी प्रत प्रचंड मोठा हिंसाचार उसळला आणि पाकिस्तानमध्ये शिया सुन्नी दंगे प्रचंड प्रमाणावर झाले, ती होण्याची शक्यता आहे. आत्ताच पाकिस्तानमध्ये शियांविरुद्ध मतं वाढायला चालली आहेत, कारण इराणनी हल्ला केला, iran शिया आहेत, आपण शियांची कत्तल करूया, हा प्रकार तिथे सुरू झालेला आहे.
तर या सगळ्या ठिणग्या पडण्याची शक्यता आहे आणि या जर ठिणग्या पडल्या तर हे युद्ध अतिशय मोठ्या स्वरूपामध्ये पेटू शकतं. आत्ता ते लोकलाइज्ड युद्ध आहे, ते आता ठिकाणी चाललं आहे. इस्रायल हमास युद्ध तिथे चाललं आहे, हौतींचं युद्ध एडनच्या आखातात चाललं आहे, iran इराकच्यामध्ये जी काही भांडणं चालली ती तेवढ्याच ठिकाणी आहेत. पण हे युद्ध मोठ्या प्रमाणावरती पेटू शकतं आणि तसं जर झालं तर त्याचा मात्र भारताला त्रास होऊ शकतो. त्याचं कारण असं की ज्या क्षेत्रात हे युद्ध पेटतं आहे तिथूनच भारताला अत्यंत आवश्यक असलेलं इंधन येतं, गॅस आणि पेट्रोल, क्रूड ऑइल, या दोन्ही गोष्टी त्या बाजूने येतात. हे जर युद्ध पेटलं आणि ही शक्यता अगदीच नाकारता येत नाही आहे, त्यामुळे आता अतिशय उच्च स्तरावरती डिप्लोमॅटिक ॲक्शन घ्यावी लागेल. डिप्लोमॅटिक ॲक्शन म्हणजे कूटनीतिक सगळे आपले जे राजदूत आहेत, पण ती डिप्लोमॅटिक ॲक्शन घ्यायची म्हणतो तर pakistan आणि iranने आपापले राजदूत परत बोलवलेले आहेत, मग तिथे कोणी नाहीच आहे एकमेकांशी बोलणी करायला. काय होतं ते बघायला पाहिजे आपल्याला अत्यंत सावधपणे याचं. पुन्हा भारतात चोवीस साली निवडणूक आहे, म्हणजे चोवीस साली म्हणजे याच वर्षी निवडणूक आहेत, अमेरिकेत निवडणूक आहेत, सगळं देश जग एका अस्थिर स्थितीला येऊन पोचलेलं आहे. अशी भीती वाटते की एखादी ठिणगी या सगळ्याचा आगडोंब उसळवायला कमी होणार नाही. त्यामुळे अतिशय सावधपणे आपण या सगळ्यावरती नजर ठेवली पाहिजे. आपल्या देशाची आप अर्थव्यवस्था आता चांगला बाळसं धरते आहे, असं युद्ध आपल्याला परवडणार नाही, कोणालाच परवडणार नाही आहे. परंतु त्याच्याकरता सर्व कश प्रयत्न केले पाहिजेत, असं युद्ध झालं नाही पाहिजे. पाकिस्तानच्या निवडणुका होतील की नाही सांगता येत नाही, नवाज शरीफ राज्यावर येतील हे असं जरी म्हटलं तरी याच्यामध्ये काय होईल, असे बातम्या पसरल्या आहेत की इम्रान खानला तुरुंगातच मारून टाकलं आहे. अफवा असतात, खऱ्या नसतात, पण या अफवांमुळे सुद्धा त्या देशामध्ये हिंसाचार उसळू शकतो. बघूया पुढे काय होतं ते. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आपल्या मित्र पारा परिवाराबरोबर शेअर करा. पण त्यापूर्वी आपल्या आधीच्या ज्या कमेंट्स होत्या त्यातल्या काही कमेंट्सना उत्तर देण्याचा आमचा प्रयत्न असेल. एक आणखी लक्षात ठेवा, या सगळ्यामध्ये चीनची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे, कारण चीनला तैवानच्या तिथे काही भानगडी होऊ द्यायच्या नाही आहेत, त्यामुळे त्याला इकडे जर युद्ध पेटलं तर चीनला एका प्रदेशाने हवंच आहे. बघूया काय होतं ते. काही कमेंट्स मला वाचायचे आहेत. सौ सीमा रणदिवे यांनी एक कमेंट केलेली आहे आणि क त्याच्यामध्ये त्यांनी एक महत्त्वाचा प्रश्न पण केलेला आहे. नमस्कार नेने सर, पाकिस्तानबद्दल अगदी यथार्थ व्हिडिओ केला त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही अगदी नवीन नवीन विषय खूप छान समजावून सांगता, त्यामुळे आम्हाला खूप माहिती मिळते. धन्यवाद सीमाजी. सध्या कतारच्या तुरुंगात असलेल्या आठ नौसिका नौसैनिकांबद्दल काहीही बातमी नाही, फक्त त्यांची फाशीची शिक्षा रद्द झाली आहे एवढंच कळलं. आपण त्यांना प्रत्यक्ष ओळखत नसलो तरीही ते आपले देशबांधव आहेत आणि निरपराध आहेत, त्यामुळे मनात सतत एक हुरहुर लागून राहिलेली आहे. त्यांची आणि पाकिस्तानातून कुलभूषण जाधव यांची कधी सुखरूप सुटका होईल असं झालं आहे. आपण यावर काही प्रकाश टाकू शकता का?
एक म्हणजे कतारमधली त्यांची फाशीची शिक्षा रद्द झाली आणि त्यांनी त्याचा पुनर्विचार करायचं ठरवलं. नुसतं एवढंच नाही तर उरलेली शिक्षा भोगायला ते त्यांना भारतात पाठवतील अशाही बातम्या आहेत. अजून ते प्रत्यक्षात घडलेलं नाही, पण या प्रकारच्या कूटनीतिक गोष्टी घडायला वेळ लागतो. त्यामुळे सद्यस्थितीत त्यांची चिंता जरी आपल्याला असली तरी फार चिंता करण्याचं कारण नाही. कुलभूषण जाधव यांना पाकिस्तानला आज न उद्या सोडावंच लागेल. फक्त पाकिस्तानचं नाक किती दाबलं की त्यांचं तोंड उघडेल हे बघायला लागले. कदाचित नवाज शरीफ राज्यावरती आल्यानंतर कुलभूषण जाधव यांची मुक्तता करण्यात येईल, कारण नवाज शरीफांना आत्ताच्या परिस्थितीत तरी भारताशी वाकडं होणं परवडणार नाही आहे. बघूया काय होतं ते. रवी राघवेंद्र शास्त्री यांनी माझी तुलना पु ल देशपांडेंशी केलेली आहे की मला आधी संभ्रम पडला की मी नेने सरांचा व्हिडिओ ऐकतोय का पु ल देशपांडे साहेबांचा. धन्यवाद राघवेंद्र शास्त्री, पण कुठे पु ल कुठे मी, आपल्याला असं वाटलं हा आपला मोठेपणा आहे. धन्यवाद. विनायक बेलोसेनी म्हणतात की माझ्या मते दोन हजार चोवीसच्या लोकसभेनंतर पाकिस्तानात मोठी यादवी माजून मोठी कारवाई होण्याची शक्यता आहे, कारण दोन हजार पंचवीस साली जनगणना व्हायची आहे, सव्वीसमध्ये नव्याने मतदारसंघाचे पुनर्गठन व्हायचे आहे. तुम्हाला काय वाटते? सव्वीसपर्यंत pakistan आहे त्या स्वरूपात शिल्लक राहील असं मला मुळीच वाटत नाही. त्यामुळे ही जनगणना पुनर्गठन याची काहीच गरज नाही. पाकिस्तानची शकलं होतील याची जवळजवळ खात्रीच आहे. त्यामुळे आपण काळजी रादर पाकिस्तानने काळजी आपली शकलं होण्याची करावी, जनगणनेची काही फारशी गरज नाही आहे. आणि यादवी म्हणला तर पाकिस्तानात आत्ताच यादवी माजलेली आहे. पठाण आपल्या बाजूने भांडतायत, सिंधू देशचे लोक आपल्या बाजूने भांडतायत, बलूच लोकांनी दंगल चालवलेलीच आहे आणि पंजाबी सगळ्यांचेच भांडतायत. तेव्हा पाकिस्तानात सध्या यादवी आहेत ती कदाचित अनेक मोठं रूप घेऊन पाकिस्तानचे तुकडे पडतील अशी शक्यता आहे. सुरेंद्र केरकरांनी फार चांगला मुद्दा मांडला, इराणला अण्वस्त्र सज्ज कोणी केलं याचं पाकिस्ताननी जे पेरलं तेच उगवलं. खरी गोष्ट आहे, इराणच्या अण्वस्त्र सज्ज होण्यामध्ये पाकिस्तानचाही सहभाग होता, उत्तर कोरियाचा सहभाग होता, चीनचा सहभाग होता. अजून iran ऑफिशियली अण्वस्त्र सज्ज झालेला नाही आणि मला तर अशी खात्री आहे की असा जर iran अण्वस्त्र सज्ज झाला, ही बातमी इस्रायलपर्यंत खात्रीची पोचली तर इस्रायल गप्प बसणार नाही, कारण इस्रायलवरतीच इराणचा पहिला अणुबॉम्ब पडेल हे त्यांना पक्कं माहिती आहे. त्यामुळे जर iran अण्वस्त्र सज्ज झालेला असला तर इस्रायल कुठल्या ना कुठल्या रूपाने त्यांच्यावरती हल्ला करून त्यांचे अण अण्वस्त्र सज्जता मोडून पाडेल. परंतु बातम्या अशा आहेत की त्यांच्याकडे दहा ॲटम बॉम्ब एवढं युरेनियम गोळा झालेला आहे. बघूया काय होतं ते. त्यानंतर M B G sixty one यांनी रामजन्मभूमी आंदोलनाबद्दल डिटेल व्हिडिओ जमल्यास करावा ही विनंती केली आहे. आमचाही विचार आहे लवकरच आम्ही त्या आंदोलनावरती एक असा विस्तृत व्हिडिओ करून, मला मुख्य म्हणजे त्यात हे सांगायचं असेल की हे आंदोलन आत्ताच विश्व हिंदू परिषदेने परिषदेने छेडलं असं नाही, साडेपाचशे वर्ष हे आंदोलन चाललेलं आहे आणि आता बावीस जानेवारीला जे घडतं आहे ते साडेपाचशे वर्षाचा वनवास संपवून प्रभू रामचंद्रांच्या मूर्ती त्यांच्या मूळ निवासस्थानी परत येत आहेत. हा सगळ्या देशाच्या अभिमानाचा क्षण आहे आणि मी मुद्दाम देशाच्या अभिमानाचा म्हणतो, हिंदूंच्या तर आहेच, पण या देशातले जे हिंदू नसलेले लोक आहेत, मुसलमान आहेत, ख्रिश्चन आहेत, ती मुसलमान आणि ख्रिश्चन लोक यांचे आजोबा पंजोबा हे हिंदूच होते. त्यांना बळजबरीने किंवा आमिष दाखवून बाटवलेलं आहे. त्यांच्या ज्या वेळेला हे लक्षात येईल की राम आणि कृष्ण हे हिंदूंचेच नुसते हिरो नाही आहेत, हे भारताच्या नागरिकांचे हिरो आहेत, भारताच्या नागरिकांचे दैव किंवा मानदंड आहेत, त्यावेळेला हा वादच संपेल. बाबराचा भारतातल्या आत्ताच्या मुसलमानांशीही काहीही संबंध नाही. त्यामुळे बाबराने स्थापन केलेलं काही तोडलं तर त्याचं काहीही कोणाला सोयीसूचक वाटायचं कारण नाही. राजकारणी लोक त्यांच्या फायद्याकरता ही ब मुसलमान आणि हिंदूंमध्ये भांडणं लावून देतात. ज्या क्षणी मुसलमानांना हे लक्षात येईल की बाबर हा आपला कोणी नव्हता, बाबराच्या सैनिकांनी आपल्या आया बहिणींवरती अत्याचार केले होते, हे जेव्हा त्यांना पटेल, आतून पटेल, तेव्हा हा प्रॉब्लेमच संपेल. त्यामुळे राम हा आपला आहे, बाबर हा आपला नाही, बाबर कोणाचाच नव्हता. ही सगळी लोकं रानटी लोकं होती, यांना जे सजा मिळेल ती हवीच आहे. त्यांनी बांधलेल्या गोष्टी पडल्या तर त्या आपल्याला हव्याच आहेत. त्यावर एक विस्तृत व्हिडिओ आम्ही लवकरच करणार आहोत. प्रदीप मोडक विचारतात की नेनेजी, रशिया व भारत एकत्रितपणे चीनचा आर्थिक कणा मोडू शकतात, पण उत्तर कोरिया चीनला मदत करेल असं वाटतं. रशिया आणि भारताला चीनचा आर्थिक कणा मोडणं हे फारसं सहज नाही आहे, कारण रशियाची अर्थशक्ती तर काही नाहीच आहे, भारताची अर्थशक्तीसुद्धा बरीच आहे. परंतु यात रशिया भारत याच्यात जेव्हा अमेरिका सामील होईल तेव्हाच चीनचा आर्थिक कणा मोडू शकेल, कारण चीनचा मुख्य व्यापार अमेरिकेशीच चालतो. अमेरिकन जनतेलाच ते स्वस्त वस्तू पुरवून आपला फायदा काढतात. अमेरिकेने जर त्यांना नाकारलं तर मात्र चीनची परिस्थिती आणि गंभीर होऊन जाईल. श्री हरी गांगल विचारतात, नेपाळ बांगलादेश मालदीव घटनेपासून काही शिके नेपाळ आणि बांगलादेश मालदीवच्या घटनेपासून काही शिकेल का? अमेरिकेतील निवडणुकात काय होणार? ट्रम्प यांना जर निवडून द्यायचं ठरवलं अमेरिकन जनतेने आणि कोर्टाने त्यांना निवडून निवडणुकीला उभी राहण्याची परवानगी दिली तर ट्रम्प हे निश्चितपणे निवडून येतील असं आत्ता तरी खात्रीने सांगता येतं. कोर्टाने काही त्याच्यामध्ये जर अडचणी केल्या तर काय होईल ते आपल्याला इथे बसून आत्ता सांगता येणार नाही. आणि मालदीवलासुद्धा काही दिवसातच लक्षात येईल की ज्याप्रमाणे नेपाळ आणि बांगलादेश या यांच्यावरती चीननी वर्चस्व जमवायचा प्रयत्न केला. खरं म्हणजे श्रीलंकेमध्ये लक्षात आलेलं आहे की चीननी हंबनटोटा कसं पळवलं श्रीलंकेपासनं. मालदीवच्या लोकांना जरी हे लक्षात आलं तरी मोइज्जू जो चीनचे पैसे खाऊन बसलेला आहे त्याच्या हे लक्षात आलं तरी तो ते मान्य करणार नाही. याचं सोल्युशन म्हणजे मोइज्जूची उचल मागणी हीच आहे आणि ती लवकरच होईल अशी अपेक्षा आहे. नेपाळमधनं तर चीनचा आता हळूहळू प्रभाव कमी होत चाललेला आहे, आपण त्या दृष्टीने पावलं उचललेली आहेत. रविराज काजबे पुणे त्यांचा हा शेवटचा आजचा हा शेवटचा प्रश्न आहे. आपले खूप जवळचे शेजारी जसं नेपाळ, भूतान, म्यानमार, मालदीव, श्रीलंका या बाबतीत चीनने खूपच आजपर्यंत मजल मारून तिथल्या राजकारणावर ताबा मिळवला आहे. हे आपल्या परराष्ट्र धोरण आणि कूटनीतीची मर्यादा दाखवते का? एक शंका.
एक मला याबद्दल सांगायचं आहे की एखादा रोग जितका जुना तितका त्याला त्याचं उच्चाटनाला वेळ लागतो. चीनचा प्रभाव या देशात होत राहिला तेव्हा आपली याच्या आधीची सरकारं जी झोपून राहिलेली होती, विशेष करून काँग्रेस, काँग्रेसने तर चीनच्या कम्युनिस्ट पार्टीशी करारच केलेला होता. कदाचित त्या कराराचं एक कलम असंही असेल की चीनने आपल्या सगळ्या शेजाऱ्यांवरती ताबा मिळवावा आणि काँग्रेस मस्त बसून चरखा फिरवत राहील, अशी दाट शक्यता आहे. आणि तसं झाल्यामुळे हे सगळं डॅमेज झालेलं आहे. हे डॅमेज भरून यायला वेळ लागतो. जयशंकर, पंतप्रधान नरेंद्र मोदी, राजनाथ सिंग, अजित डोवाल हे सगळे प्रयत्न तर करतातच आहेत, पण त्यांना थोडासा आपण अवसर द्यायला पाहिजे. खूप जुनाट रोग आहे चीनचा प्रभाव, तो रोग उच्चाटन करायला, आणि तिकडेच काय आपल्या देशामधला चीनचा प्रभावसुद्धा आपल्याला काढायला पाहिजे ना. काँग्रेसवरती जो चीनचा प्रभाव आहे, चीन जे बोलतं ते काँग्रेस करतो. राहुल गांधींची यात्रा तुम्ही बघा, मणिपूरहून निघालेत महाराज आणि भारतभर फिरणार आहेत, पण अरुणाचलला गेलेले नाही आहेत. कारण अरुणाचलवरती चीन आपला हक्क सांगतो. चीननी सांगितलं की चीननी अशी स्तुती केली राहुल गांधींची की राहुल गांधींच्या लक्षात आलं की अरुणाचल हा भारताचा भाग नाही आहे म्हणून ते अरुणाचलला गेलेले नाही आहेत. या लोकांना आधी उखडून काढा, शेजाऱ्यांचं मग बघता येईल. बघूया काय काय पुढे घडतं ते. असो, आपले प्रश्न फार चांगले असतात, त्या प्रश्नातनं आम्हालाही नवीन कार्यक्रम करण्याला हुरूप येतो, विषय मिळतात. प्रश्नांबद्दल धन्यवाद. आपण हा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन आपण दाबलेलं असलं तर आमचे व्हिडिओ तत्क्षणी आपल्याला आमच्या व्हिडिओची बातमी कळेल. आपल्या अभिप्रायांबद्दल नमस्कार आणि धन्यवाद.